भुशी डॅमच्या दुर्घटनेनंतर मुख्यमंत्र्यांचा मोठा निर्णय. लोणावळ्यात संध्याकाळी सहा नंतर पर्यटकांसाठी संचारबंदी. लोणावळ्यातील धबधब्यात अन्सारी आणि सय्यद कुटुंबीय वाहून गेल्यानं पर्यटकांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे आणि याच अनुषंगाने थेट मुख्यमंत्री eknathshinde यांनी कठोर कारवाईचे आदेश दिलेले आहेत. संध्याकाळी सहा नंतर पर्यटकांना पर्यटनस्थळी फिरण्यास मज्जाव करण्यात आला आहे आणि याकडे दुर्लक्ष करणाऱ्या पर्यटकांना आणि कारवाईत हलगर्जीपणा करणाऱ्या अधिकाऱ्यांवरही बडगा उभारला जाणार आहे, असे पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी जाहीर केले. पुढच्या काही तासात लोणावळ्यातील पर्यटनासाठी विशेष नियमावली जाहीर केली जाणार असल्याचं जिल्हाधिकाऱ्यांनी स्पष्ट केले. लोणावळ्यात हुल्लडबाजी करणाऱ्या तरुणांवर कठोरात कठोर कारवाई करण्यात येणार आहे. इतर पर्यटकांना त्रास होईल असं वर्तन, हुल्लडबाजी आम्ही सहन करणार नाही, त्यांच्यावर कारवाई निश्चित होणार आहे. सार्वजनिक सुट्ट्या आणि विकेंडला अनेक तरुण तरुणी येत असतात. रात्री गोंधळ घालणे, हुल्लडबाजी अशा अनेक तक्रारी आलेल्या आहेत आणि या पार्श्वभूमीवर संध्याकाळी सहा नंतर पर्यटकांना पर्यटनस्थळी फिरण्यास मज्जाव करण्यात आलेला आहे. जर संबंधित अधिकाऱ्याने कारवाई करण्यात दिरंगाई केली तर आम्ही थेट अधिकाऱ्यावरच कारवाई करणार, असं आम्हाला मुख्यमंत्र्यांचे आदेश आलेले आहेत, असे जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.